बहीण भावाला ओवाळीन, काय दक्षिणा देऊ तुला गरीबाची बहीण. हो शंभरातून एखादी, हो ज्ञानोबरायांच्या बहिणीसारखी. दादा हो मांडी खाण्याची इच्छा आहे ना, हो काय परिस्थिती असेल महाराज. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साय अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनही, संती सुखे वावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ऐकायला किती गोड वाटतं हा, पण परिस्थिती जेव्हा जिवंत होईल ना बापू, मग आपण जे करतोय ना, आपण केलेला परमार्थ ज्या दिवशी फलद्रूप झाला ना, हो हो बळी आता अंगसंग झाला आता, हो हारली भय चिंता तुका म्हणे. बळियाचा अंगसंग केव्हा म्हणायचा? हो दुःख जरी झालं तरी ते सुखच वाटतंय. हो वंदा कोणी निंदा, आमचा स्वैताचा धंदा. तुम्हाला सांगू एकच प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर मांडतो आणि डायरेक्ट भजनाकडे येतो मी आता. घड्याळ पहा तुम्ही, मग ओव्हर टाइम करणे माझा स्वभाव. तुम्ही घड्याळ पहा, मी जेव्हापासून कमरेला उपरणं बांधलाय ना तेव्हापासून एक एक एकदा सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोललो नाही मी. नाही तर विठ्ठल विठ्ठल वीस मिनिटं चालणार होता सामना. तुम्ही घड्याळ पहा, मग पुढे सरकतो. काय झालं? पावणे सहा क्विंटल बरं का, पावणे सहा क्विंटल सोन्याचा पलंग ज्या भावाने आपल्या बहिणीच्या लग्नात दान केला. जसं आपण ते काय रुखवत म्हणतोस का तुमच्याकडे? हा, आणि सन्मानी देत असल्या बरं का. हो तुम्हाला एक सांगू का, आपल्या मुलीच्या लग्नामध्ये आपण काय द्यावं हे ज्याने त्याने भान ठेवावं बरं का. आता इतर धर्मांमध्ये ना, इतर धर्मांमध्ये लोक गाड्या भरून भरून भांडे देतात पण मंडपात देत नाही. त्याच्याने काय होतं, एखादी गरीब असेल त्याची ऐपत नसेल, मग काही काही बाया ते घरचं तर समजदार राहतात बिचारे, नवरदेवाची आई समजदार असते, नवरीची आई समजदार असते, इतर पण दुसरा येळ राहतात ना, दुसरा ना कपडा दुसरा ना दागिना घालीचा.
दे ना बहीण माले फक्त तरी लगन लायचं निवाने. दुसऱ्याने साडी घाली लटे लगन मग शायनिंग महाराजांना मग म्हणे पंधराशे नाही हो येडी ती दुसऱ्याने नाव. हा आणि त्या तिथे किडा पाडाना कामे करतस कुठे? हा आमना शेजारी तर असं तिथं मग तू गाडी बरी बरी दे ना येडी त्या परेल घर मग आता दाती घाल राहिली म्हणजे ती पोरगी नांदाना पहिले त्याला घर खिंडाडा पाडानी. हो अशी काही वंशावळ बाकी आहे अजून. हो काय पावणे सहा क्विंटल सोन्याचं सोन्याचा पलंग, चांदीचा नाही बरं का, आठ हजारच्या पुढे भाव गेला आज. हो पूर्वीचा इतिहास. हो हो बिदरहून आलेला, बिदर बिदर संत चरित्र आहे का तुम्ही? बिदरहून आलेला सोळा म्हणजे सहा पावणे सहा क्विंटल सोन्याचा पलंग. बहिणीने भावाला सांगितलं, हे बघ ज्या घरामध्ये तू ही वस्तू मला देतोय ना त्या घरातले चौदा लोक स्वाभिमानी आहे. कळतंय का मी कोणाचं चरित्र सांगतोय? मला तुम्हाला चरित्र नाही सांगायचं. चौदा लोक स्वाभिमानी आहे त्या घरातले. जेव्हा गरज पडेल तेव्हा हा सोन्याचा पलंग आम्हाला दे. काय झालं, बहिणीचा प्रपंच कसा चालू आहे म्हणून भावाने ठरवलं की आपण जाऊया बहिणीच्या घरी. योगा योगाने गेले, चौदा लोक घरात, चौदा लोकांचा परिवार आहे. हो थंडीचे दिवस आहे, पौष महिन्याची थंडी कशी खतरनाक असते, पौष महिन्याची थंडी. हो डिसेंबर एंडिंग आणि जानेवारी स्टार्ट. हो तेव्हा पौष महिन्याची थंडी असते. स्वतःचा भाऊ आला, स्वयंपाक बनवला, जेवण झालं रात्री. हो स्वतःचा स्वतःचा पाहुणा, स्वतःची बहीण आणि हा भाऊ गप्पा मारतोय. गप्पा मारता मारता भावाने आळस दिला. बहिणीला कळालं की आपल्या भावाने आता आळस दिलाय. हो म्हणून आपल्या मालकाच्या कानात सांगितलं, धनी हो माझ्या भावाला झोप येते, व्यवस्था करा. हो मग त्यावेळेस हो मालक आपल्या पत्नीला सांगतोय, अरे घरात चौदा लोक, चौदाच पांग राहिला आहेत. किती? चौदाच पांग राहिला आहेत. आता पंधराला द्यायचं काय? म्हणे एक काम कर, तू नको देऊ, माझ्या अंगावरची वाकळ त्याला देतो पांग राहायला. हो ऐका बरं का सज्जनांचे शब्द, म्हणे माझी वाकळ त्याला पांघरायला देतो, थंडीचे दिवस आहे. मग त्याने सांगितलं मी त्याच्यापेक्षा लहान आहे, मी माझ्या भावापेक्षा लहान आहे, तो इतका स्वाभिमानी आहे, माझ्या बहिणीचा मालक थंडीत पडेल आणि तो स्वतः आंथरून अंगावर पांघरून अंगावर घेणार नाही, इतका स्वाभिमानी आहे. मग म्हणले तुझी दे गोधडी त्याला पांघरायला. तिकडे वाकळ म्हणता, आपल्याकडे तिला गोधडी म्हणता. म्हणे तुझी गोधडी त्याला पांघरायला दे. म्हणे तो इतका स्वाभिमानी आहे, मी लहान होते ना म्हणे, तो माझा सर्व हट्ट त्याने पूर्ण केलाय. हो तर तो माझ्या अंगावरच सुद्धा वस्त्र घेणार नाही. मग त्या घरामध्ये दास्यत्व करणारी एक स्त्री आहे आणि तिने ही तीन लोकांची चर्चा ऐकली आणि मग सांगते, मालक हो माझ्याकडची वाकळ देऊ का भावाला? अरे म्हणे जनी रात्री पाहिलं का थंडी किती आहे बाहेर, इतकी थंडी आहे बाहेर, मग तू कुरकडून मरशील. म्हणे द्या माझी वाकळ. दिली. हो गप्पा मारता मारता दीड पावणे दोन झालेले ते झोपायची सुरुवात झाली. तिसरा पर सुरू झाला. हो, अंगावरचं पातळ अंगावर घ्यायची, पायाकडे करायची, थंडीचा कडाका वाढला. हो, पाय छातीला लावले. हो, थंडी जास्त वाढली, अंग थुडथुड उडायला लागलं. आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी परमात्म्याचा पितांबर हलायला लागला पंढरपुरामध्ये. ऐका लक्षपूर्वक, पितांबर हलायला लागला. आणि मग आई साहेब रुक्मिणी परमात्म्याकडे पाहतायत, प्रभू तुमचा पितांबर हलतोय. म्हणे हो हो, थंडी वाजते जनीला. म्हणे थंडी जनीला वाजते, पितांबर तुमचा का हलतोय? हो, एवढासाच होता बरं का, एवढासा होता पितांबर, एवढासाच होता, दिसला सुद्धा नव्हता द्रौपदीचा कोणाला, एवढाच होता, एवढाच एवढाच होता बापूसाहेब, एवढाच, कोणाला दिसला नाही. अरे तो चोखोबरांच्या अस्थी जमा करण्यासाठी उपयोगात आला, तो जनाबाईच्या गौऱ्या जमा करण्यासाठी आला, तो चोखोबाच्या बहिणीचं बाळांचं पत्नीचं बाळांतन करण्यासाठी तो उपयोग आला. काय तुम्ही गोष्टी ऐकता कीर्तनात, हा? आणि आपण रामायण महाभारताच्या गोष्टी कल्पना आणतो कीर्तनात. जगाचा बापाचा पितांबर हल्ला महाराज. हो, सारी थी के नारी थी, सारी थी के नारी, जगाच्या बापाने वस्त्र पुरवले. आणि आजची परिस्थिती बांगलादेशामध्ये काय घडतंय, हा हो, उरण स्टेशनवर काय घडतंय, बदनापूरला काय घडलं, कलकत्त्याला काय घडलं, अंमळनेरला काय घडलं, चोपड्याला काय घडलं, नुसतं सोशल मीडिया नका बघत जाऊ. हो, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. हो, मी कुठल्या पक्षाचं भाषण करायला उभा नाही. माझं उपरणं पांढरं आहे, माझा शर्ट पांढरा आहे, माझं धोतर पांढरं आहे, माझा फेटा पांढरा आहे, पण ज्याचं विठ्ठलाकडे लक्ष तो माझा पक्ष. बरं का, वस्तुस्थिती कठीण आहे महाराज, समजून घ्या काही गोष्टी. हो, आज इथं सुरुवात आहे, अजून तर पूर्ण चित्रपट बघायचा आहे तुम्हाला. इथं सुरुवात आहे, आताच ते सांगायला लागले. हो, तुम्ही काही पण करा म्हणे, एक दिवस असा येईल की तुम्हारा सर काट के हम कुत्तों को खिला देंगे. हा, जागे व्हा. हो, सरकारने आपल्या सरकारने लाडक्या बहिणीला एका वर्षाला अठरा हजार रुपये दिले. किती? अठरा हजार रुपये आपल्या बहिणीला दिले. पण आपली बहीण आहे का सुरक्षित? मला एखाद्या ताईने फक्त इथून फक्त देवबाण्यापर्यंत एकटं जाऊन दाखवा, आहे सुरक्षित? हो, मग आपल्याला जर सुरक्षित राहायचं असेल, आपल्या मंदिरावरचा कळस, आपल्या घरासमोरची तुळस, आपल्या गोठ्यातली गाय, आपल्या घरातली आय, आपल्या चुलीजवळची बाय, ही जर सुरक्षित ठेवायची असेल हे ज्याने त्याने ठरवायचं. हो, जेव्हा तुम्ही इथून वरती जाल ना वैकुंठामध्ये, तेव्हा तुम्हाला स्वाभिमान झाला पाहिजे की मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचे शब्द पाळले.
हो, तेव्हा खाली मान करायची. आता हे होत आहेत kiratan, अजून पुढे काही दिवसानंतर हे बंद पडतील आणि परवानग्या घ्याव्या लागतील, हे समजून घ्या तुम्ही. हो, परमात्म्याने बरं का आपल्या अंगावरची वाकळ घेतली. इकडे लक्ष द्या, लगेच राजकारणामध्ये चालले जातात लोक, इतके वैराग्य निर्माण झालंय लोकांना बरं का. हो, अंगावरची वाकळ परमात्मा स्वतः आली. हो, योगा योगाने परमात्मा थांबले. पुढे मला तुम्हाला एखाद्या चित्रपटाची स्टोरी नाही सांगायची. हो, जगाच्या बापाने बरं का, जगाच्या बापाने जनाबाईला आपल्या अंगावरचा शालू तिच्या अंगावर घातला. हो, त्या रंगात रंगायचंय. कुठल्या रंगायचं? त्या रंगात. केशवाचे ध्यान धरून अंतरी, मृत्युके माझारी नाचत असे, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळा, नेत्री बाहे जळा सदोदित, कुलालाचे वंशे जन्मले शरीर, तो गोरा कुंभार हरिभक्त, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट,
शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट.
वाढवी महत्व वडिलाचे, वाढवी महत्व वडिलाचे, उत्तम जिगाती तो एक पावेन, उत्तम जिगाती तो एक पावेन, उत्तम जिगाती तो एक पावेन, उत्तम जिगाती तो एक पावेन,
उत्तम जिगाती तो एक पावेल, उत्तम जिगाती तो एक पावेल, उत्तम जिगाती तो एक पावेल, उत्तम जिगाती तो एक पावेल.
शांती रूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलाचे, उत्तमाची गती तो एक पावेन, उत्तमाची भोगी न जीवघानी, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. अशा पद्धतीने नोहे तुझा हा परिवार, धन द्वारा शनभंगुर. घड्याळ पडतंय पुढे. बीबी बहन माँ बेटी न कोई, पैसों का सब रिश्ता है, सबका तेरी जेब से नाता, तेरी जरूरत कोई नहीं, बच के निकल जाए इस बस्ती से, करता मोहब्बत कोई नहीं. रात में करती ब्याह कली वो बेवजुबा हो जाती है, औरत बनकर इस कूचे में रहती औरत कोई नहीं, बच के निकल जाए इस बस्ती से, करता मोहब्बत कोई नहीं.
अरे का इतके पुरावे देता येतील ना. राजा परीक्षित जेव्हा श्रीगुरूंना विचारतात, गुरुदेव बताओ क्या मैं मरूंगा? आहे का? आपण आपल्या श्रीगुरूंना विचार, महाराज मी मरेल? हो, श्रीगुरूंनी आपलं मरण नाही घालवलं, आपल्या मरणाची भीती घालवली. म्हणून श्रीगुरु आपल्या जीवनात महत्वाचे. ज्ञानोबाराय सर्व साधू संत मंडळी वर्णन करते, सारे तीर्थ धाम आपके चरणों में, ऐ गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. हो, मरणाची भीती घालवली माझी म बर का, मरण माझे मरून गेले, मज केले अमर. हो, महाराज सांगतात पतंगाचा सिद्धांत कमी वाटला बरं का, काय फुललासी पतंगी. हो, मग आता ज्याला तू तुझं तुझं म्हणतोय हे तुझं नाही, हे दुसऱ्या चरणात सांगतात.
शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, ओ शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, ओ शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, ओ शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. ओ धरती अभिलाष जिने, धरती अभिलाष जिने, ओ कशी अभिलाष जिने, कशी अभिलाष जिने, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, ओ शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, ओ शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
गाडी म्हणे हो धरसी अभिलाषा जने, धरसी अभिलाषा जने. आता या kiratan आश्रय लेवाल म्हणा त्या. हो, तथा हारण वाजायला लागा ना, हा तथा हारण वाजायला लागा ना, आता यावं लागात त्या. अरे यांना शिवाय पर्याय नाही भाऊ तुमले. हा ते नंतर काय बरगाड्या ढिल्ला द्यात का मग चला कीर्तनले.
हा हा इथलं सोपं नाही येडा हो. हा तुम्ही तर कमी होता, तुम्हापेक्षा जास्त अठरा भावशा हो तुम्ही, पण साधू संतांची कृपा झाली हो, इतकं सोपं नाही महाराज. हो शरीर दयाचे ठेवणे दरसी अभिलाषा जने. काय झालं हो? प्रातस्मरणीय हो अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म गजाननजी महाराज यांनी आपला देह ठेवला आहे का बरं का? गजानन महाराजांनी झाले आपल्या आता ओव्हर टाइम माझा स्वभाव नाही, आपला देह ठेवला. आणि त्यावेळेस त्यांची मानस कन्या बरं का महाराजांची, कोण? महाराजांची मानस कन्या हो महाराजांच्या अंतविधीच्या वेळेस आली आणि महाराजांची मानस कन्या भक्तगणांना म्हणते, अरे एकदा फक्त मला माझ्या बापाचा चेहरा बघू द्या, फक्त एकदा, फक्त एकदा मला माझ्या बापाचा चेहरा बघू द्या. इतकं सोपं नाही महाराज, मनुष्य जीवन इतकं सुंदर आहे ना. हो बघता बघता चाळीस वर्ष निघून गेले महाराज, बघता बघता. संकल्प जर सत्य संकल्पाचा दाता नारायण पूर्ण करी सर्व मनोरथ. हो तेथे अलंकार शोभती सकळ. हो ते ते ठरवतात. हो नोहे तुझा हा परिवार धन दारा शनभंगूर. एकदा मोठ्या प्रेमाने भजन करा विठोबार.
गोपाल कुमाई
जय
जय गोपाल कुमाई
जय विठोबा
आहा विठोबा कुमाई गोपाल कुमाई
कुमाई गोपाल कुमाई
विठोबा कुमाई
गोपाल कुमाई
विठोबा कुमाई आहा गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई
गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई
विठोबा कुमाई विठोबा कुमाई विठोबा कुमाई विठोबा कुमाई विठोबा कुमाई विठोबा कुमाई विठोबा कुमाई
गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई कुमाई
विठोबा कुमाई.
शरीर जयाची ठेवणे दर्शी अभिलाषा जने, नोहे तुझा हा परिवार धन दारा शनभंगूर. आपल्याला वाटतं की परिवार आपला नाहीये, मुलं आपले नाहीयेत, पत्नी आपली नाही, द्रव आपलं नाहीये, पण समाजासाठी झुंजून पहा. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हो खरा तो एकची धर्म.
जगा
अरे ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी कधी संसार पाहिला नाही ते गजानन महाराज हो त्यांच्या असंख्य मुलं मुली झाले. ज्या ज्ञानोबारायांनी हो विश्व साम्राज्य कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबा हो वयाच्या बावीसाव्या वर्षी जगाचा निरोप घेत आहे. एकमेव पुरुष असा जन्माला आला महाराष्ट्राच्या भूमीवर की ज्याला आई हा शब्द मिळाला, आई ही संज्ञा मिळाली, माऊली ही संज्ञा मिळाली. हो आतापर्यंत भरपूर संत झाले, त्यांना माऊली कोणीच म्हणत नाही. हो फक्त ज्ञानोबांना माऊली. हो स्त्री असो पुरुष असो किती वर्णन करावं महाराज, काय तो जाता जाता सांगेल. हो गर्दी वाढणे भाऊ आवरायचं का बरं का. शरीर दयाचे ठेवणे
चालल्या हो.
दरसी अभिलाषा जने. नाही आपली बी गर्दी वाढणार थोडी थोडी भीतीच्या कोटी का होईना इकडे येत आहे ते. हो शरीर दयाचे ठेवणे जरसी अभिलाषा जने. बरं का किती मुद्दे मला तुमच्या समोर मांडता येतील. शरीर तुझं नाहीये, धन तुझं नाहीये. हो धन मिळवले कोट्यान कोटी, सभे नाही रे लंगोटी. अरे ज्याच्याकडे कोटीकर येते ते कशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, तुका म्हणे त्याची संपदा एवढी सांगा ती कवडी गेली नाही. मी तुम्हाला सांगू एक महत्वाचा मुद्दा, फक्त एक मुद्दा मांडतो आणि ज्ञानोबांच्या भजनाकडे येऊ. काय झालं, भगवान परमात्म्याने उद्धवाला सांगितले एक काम कर, मी एवढ्या दिवस होऊन मला मी अकरा वर्ष आणि छप्पन्न दिवस हो मी हो गोकुळामध्ये राहिलो, मथुरेमध्ये राहिलो, वृंदावनामध्ये राहिलो. आता तू एक काम कर, हो मी बऱ्याच दिवसापासून इकडे आलेलो आहे, तू आता काय कर, तू माझ्या हो वस्त्रांचा पेहराव कर, ज्या रथावर मी आलोय तो रथ घे, हातामध्ये मी केलेले कपडे परिधान कर आणि डोक्यावर मयूरपिच्छ घे आणि हातामध्ये बासरी घेऊन जा. तर त्यावेळेस उद्धवाला सांगितलं ना, इकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष देऊ नका. हा मुद्दा मांडतो, kiratan आटपण्यात येईल. हो तर ज्यावेळेस भगवान परमात्मा वर्णन करतायत त्यावेळेस रथ निघाला आणि रथाच्या मागे कोण पळतोय, देव जगाचा बाप, पायामध्ये चप्पल नाहीये. हो आणि उद्धवाला सांगतोय सर्वांना निरोप दे, वसुदेवाला निरोप दे, यशोदाईला निरोप दे, हो गंगा विशाखा प्रभावती या सर्वांना माझा निरोप सांग, फेऱ्या वाकड्या वैजा सुदाम्या मधुमंगल मरेरी गाळीला सांग. हो सर्वांना सांगत सुटले आणि माग पळायचे. काय त्या वेगळे उरले अनेक, वैकुंठ नायक जया कंठी, देवैची रज चरणाची माती, धावत चालती मागे मागे ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुका
ज्ञानेश्वर माऊली ज्ञान धर्म अह ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुका.
महाराज ज्ञानेश्वर
माऊली.
नोहे तुझा हा परिवार धनदारा क्षणभंगूर, अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुदारा. यथामती यथावकाश मी माझ्या अल्पमतीप्रमाणे अभंगाचा धावता भावार्थ सोडण्याचा प्रयत्न केला. यात जे चांगलं असेल ज्ञानोबा तुकोबाराय आहे. संत श्रीपाद बाबा रामदास बाबा या महात्म्यांचं समजाव. बोलता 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 एखादी अपशब्द निघाला असेल तर माझ्या प्रकृतीचा गुणदोष समजून खूप मोठं दयागान करून मला माफ करा. झालेली सेवा या ठिकाणी भगवंताच्या चरणावर अर्पण करून या ठिकाणी वाणीला पूर्णविराम. प्रातस्मरणीय वैकुंठवासी माधवराव उत्तमराव माळी यांच्या चाळीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही या ठिकाणी आलात. हो, खऱ्या अर्थाने एकच सांगेल, जर मानवी जीवन जगत असताना आपलं जीवन कृतार्थ करायचं असेल तो हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार जिनके लाखो है. हो, सर्वांना विसरलं तरी चालेल, पण आई वडिलांना कदापि विसरू नका. हो, आणि या ठिकाणी थांबतो आणि आताचं kiratan आटपलं असं जाहीर करतो. विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल.
बोलिले ते बोलिले
बोलिले देवा कुठे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही आहा नाही
नाही उच्चारिला अधिकार महापुन्हा
करा क्षमा अपराध महाराज
महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया पडती करा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.